नमस्कार मी पंजाब वीस एकवीस दरम्यान फक्त अठरा एकोणीस वीस ते चोवीस दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस सातारा सांगली सातारा सांगली कोल्हापूर पुणे पुणे तसेच नाशिक यापर्यंत पाऊस चोवीस तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे म्हणूनही अंदाज लक्षात घ्यायचा पण जे अवकाळी पावसाचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून थांबणार आहे म्हणजे आम आज देखील बऱ्याच ठिकाणी थांबणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडे म्हणजे